नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार चार एप्रिल दोन हजार पंचवीस. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा लगेच वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर सहा हजार नऊशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे तीनशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव. तुरीचा वाण आहे लाल. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे नऊशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती परतूर. आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये.